अक्कलकोट रोड पर पद्मशाली समाज की जमीन पर इतनी भयंकर आग और धुआं फैला था कि यह धुआं और आग दस बारह किलोमीटर दूर से भी दिखाई दे रही थी। मी solapur माझे solapur परिवर्तन व विकास समिति के अध्यक्ष विष्णु कारमपुरी महाराज और सेक्रेटरी सोहेल शेख को यह दृश्य दिखाई दिया तो उन्होंने बिना देरी किए आग की सच्चाई जानने के लिए वहां दौड़ लगाई। जब वे मौके पर पहुंचे तो देखा कि वह जगह श्मशान भूमि के पास की थी। वहां पहुंचते ही सोहेल शेख ने तुरंत फायर ब्रिगेड प्रमुख को फोन किया। थोड़ी ही देर में वहां लोगों की भीड़ जमा हो गई। मातंग समाज के कार्यकर्ता महेश डोलारे और पत्रकार जाकिर हुंडेकरी भी वहां पहुंचे और जल्दी ही फायर ब्रिगेड की गाड़ी भी आ गई। जैसे ही टीम ने मौके का निरीक्षण किया तो पता चला कि वहां बिजली की केबल, कुछ दवाइयां और केमिकल से भरी चीज़ों में आग लगी थी। इससे ये शक होता है कि यह आग प्राकृतिक नहीं है, बल्कि किसी ने जानबूझकर अपनी चोरी छुपाने के लिए लगाई है। स्थानीय लोगों का कहना है कि ऐसी आग लगना यहाँ रोज की बात बन गई है। इस आग से पास की बस्ती, मार्केट यार्ड, पद्मशाली श्मशान भूमि और मुस्लिम कब्रिस्तान में जाने वाले लोगों को भी खतरा है। मी solapur माझे solapur परिवर्तन व विकास समिति की ओर से महानगरपालिका आयुक्त से निवेदन है कि वे इस गंभीर मामले की जांच करें और सच्चाई सामने लाएं। फायर ब्रिगेड ने जब इस मामले की तुरंत गंभीरता समझी और तुरंत मौके पर पहुंची तो इसके लिए अध्यक्ष विष्णु कारमपुरी महाराज और सेक्रेटरी सोहेल शेख ने उनकी खास तौर पर सराहना और धन्यवाद किया।
मी विष्णू कारमपुरी महाराज, महाराष्ट्र कामगार सेनेचा प्रदेशाध्यक्ष व मी solapur माझा solapur समितीचा अध्यक्ष आहे. आम्ही व माझे सहकारी सोहेल शेख यांनी मुळे येथे बांधकाम कामगारांच्या काही समस्येसाठी भेट द्यायला गेलो. तिथनं दिसत होता की धुराचा जे धूर निघत होता मुळेगाववरनं, तिथं दिसत होतं की वर असा मोठ्या प्रमाणात धूर निघत होता. ते पाहून आम्ही हळूहळू त्या ठिकाणी तपास काढले असता पद्मशाली समाजाच्या या जागेवर, स्मशानभूमी जागेवर काय काय टाकले हे सुद्धा आम्हाला कळायला मार्ग नाही. परंतु या ठिकाणी बेकायदेशीररित्या काय काय चालतं हॉस्पिटलमध्ये किंवा केमिकल फॅक्टऱ्यामध्ये किंवा एम I D सीच्या काही कंपन्यामध्ये जे विषारी साहित्य असतंय, टाकाऊ साहित्य असतं, या ठिकाणी टाकून जातात आणि त्यामुळं कोणीतरी आग लावली का त्यात स्फोट होऊन त्याच्या बाबतीमध्ये लागला आग, त्याच्यात त्याने आग लागायला कळत नाही. परंतु या आगीमुळं पूर्ण धूर इतका मोठा झाला की या बाजूला पद्मशाली समाजाचा स्मशानभूमी आहे, इकडे मुस मुस्लिम लोकांचा समाज समाजाचा स्मशानभूमी आहे. या परिसरामध्ये गांधीनगर झोपडपट्टी मोठ्या प्रमाणात फॅक्टरी आणि रहिवासी लोक आहेत, यार्ड आहे. असं स लोकवस्तीमध्ये या ठिकाणी या, या लागलेल्या आगीमुळं हे किती निश्चित आहे की या परिसरात लोकांचं जीवन अत्यंत धोक्यात येत आहे आणि हे कोण टाकतंय, कसं टाकतंय या बाबतीत पूर्ण तपास काढावा. आणि महानगरपालिका आयुक्तांना माझी विनंती आहे, एक धडाडीचे तुम्ही एक धडकबाज कामकाज करणारे का आयुक्त म्हणून या ठिकाणी नावारूपाला येत असताना अशा प्रकारच्या जे बेकायदेशीररित्या या विषारी आहेत का, कुठलं टाकाऊ वस्तू आहे का, याचा शोध लावून आणि ताबडतोब या ठिकाणचा कचरा टाकायचा किंवा टाकाऊ वस्तू टाकायचा किंवा फॅक्टरीचा टाकायचा. त्याचबरोबर गाडी आणि त्या ठिकाणी आले असता आमचे डोलारे भाऊ या ठिकाणी आले, सोहेल शेख आला, आमचा पत्रकार जाकीर जाकीर उंडेकरी आला, अनेक लोक कार्यकर्ते इथले आले, त्यांनी आम्हाला सुद्धा सहकार्य केले. ताबडतोब गाडी बोलवली. हा त्या गाडी बोललो, त्यांनी विझवायचं काम चालू आहे, पण हे तात्पुरता चालत नाही. तात्पुरता या ठिकाणी विझवून चालत नाही, याचा बंदोबस्त लावला पाहिजे. अन्यथा या परिसरातील सर्व लोकांचा मिळून महानगरपालिका आयुक्तांना माझी खास करून विनंती आहे की आपण या ठिकाणी योग्य बंदोबस्त करावा आणि टाकाऊ वस्तू त्या बाबतीमध्ये शोध लावून कारवाई करावी आणि पुढं वस्तू टाकू देऊ नये. आणि पद्मशाली समाजाचा सर्व माझ्या अध्यक्ष, मी सुद्धा पद्मशाली समाजाचा एक घटक आहे, पण अध्यक्षांना माझी विनंती आहे ज्याप्रमाणे तुम्ही समाजाचं काम बघता इथं जागेवर सुद्धा थोडं नजर ठेवण्यासाठी आपण प्रयत्न करावं अशी विनंती करतो. आणि प या बाबतीमध्ये लवकरात लवकर महानगरपालिका आयुक्तांना आम्ही सगळे मिळून निवेदन देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.